नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बावीस सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा असतो. आता भले तुम्ही घटस्थापना करणार आहात किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला घरात अखंड दिवा लावायचा आहे. बघा, आपण जेव्हा घटस्थापना करतो त्यां त्याच्याबरोबर देवीची ओटी भरणं, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं, होम हवन करणं आणि दुर्गा स सप्तशती पाठ करणं आणि अखंड दिवा हे सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये अखंड दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेने लावावा आणि अगदी दिवा शांत झाला तर काय करावं आणि दिवा शांत होऊ नये म्हणून त्यामध्ये तीनपैकी एक वस्तू नक्की टाका आणि अजिबात दिवा शांत होणार नाही, त्या संदर्भातील माहिती आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. प्रथम जाणून घेऊया अखंड दिवा कोण लावू शकतो, तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते. बघा, अखंड दिवा का लावायचा असतो? ह्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये आई भगवती राक्षसाचा वध करत असते आणि तिच्या स्मरण स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो. अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचा. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेले असते. ज्या काही सकारात्मक लहरी आहे त्या वायुमंडळद्वारे आपल्याकडे आणायचं काम हे अखंड दिवा करत असतो. बघा, बऱ्याच घरात ना अखंड दिवा नेहमी लावलेला असतो. जर तो तुमच्याकडे लावला असेल तर हरकत नाही, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असेल तर घटस्थापनेच्याच समोर अखंड दिवा लावायचा असतो. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसेल तर देवीचा एक फोटो छानपैकी ठेवू शकतात आणि त्याच्यासमोर तुम्ही तो अखंड दिवा लावू शकतात. अखंड दिवा लावत असताना काही नियम पाळायचे आहे. तर बघा, अखंड दिवा विझला मग काही तरी वाईट होणार अस आहे असं अजिबात मनात आणायचं नाही. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आता अखंड दिवा विझू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगणार आहे. तर आधी आपण बघूया की आपल्या घरात आपण अखंड दिवा ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करणार आहात ती जागा तुम्ही आधी स्वच्छ पुसून घ्यावी. त्याच्यावर एखादा चौरंग ठेवा आणि लाल वस्त्र अंथरून शक शक्यतो नाही तर डायरेक्ट एखादी प्लेट ठेवली तरी चालेल. बघा, अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी का आधी संकल्प करावा. संकल्प असा करावा ते सांगते. तुमच्या घरात जर घटस्थापना करणार असेल तर तुम्ही घटस्थापनेच्याच वेळी संकल्पना करा, पण प्रत्येक घरात घटस्थापना केली जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही संकल्प कर क करावा. संकल्प कसा करावा तर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा फूल ठेवावं आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलावं आणि आई भगवतीला प्रार्थना करावी की माझ्या घरात नऊ दिवस मी माझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करीत आहेत, माझ्याकडून ही सेवा करून घे असा संकल्प करावा. पाणी सोडून द्यावं, परत पळीभर पाणी उजव्या हातात टाकावं आणि ते जे संकल्प जे आपण पाणी आहे ते तुम्ही तुळशीच्या तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. त्यानंतर आपण एक प्लेट घ्यावी, त्या प्लेटमध्ये तो दिवा ठेवावा जेणेकरून तेलकट वगैरे होणार नाही. त्यानंतर दिव्याला काजळी येते, तर काजळी आल्यावर काजळे काजळे आल्यावर ते तेल थोडेफार तेल सांडते, म्हणून मोठं ताट घ्यावं. प्रथम काय करायचं आहे, लाल वस्त्र अंथरल्यावर त्यावर तांदळाचे अष्टदल कमळ काढावे आणि त्यावरती हळदी कुंकू व्हावे आणि लाल आणि पिवळे तांदूळ करून देखील अष्टदल कमळ काढून शक शकता तुम्ही. त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हावे किंवा काही जणी काय करतात, हळदी कुंकवाचे किंवा फक्त कुंकवाचे देखील एखाद्या प्लेटमध्ये अष्टदल कमळ काढतात व त्या प्लेटमध्ये डायरेक्ट दिवा ठेवतात. तुम्हाला जसं करता येईल तसं तुम्ही करू शकतात. आणि त्यानंतर एखादी प्लेट किंवा ताट ठेवावं, त्यामध्ये तुम्ही दिवा ठेवावा. म्हणजेच तुम्ही कुंकवा कुंकवाने पण काढू शकता, काहीतरी तुम्ही तांदळाने पण काढू शकतात. तुम्हाला जर अष्टदल कमळ काढणं शक्य नाही होत तर तांदळाची रास अंथरावी, गोल मंडळ काढ करावा, त्यावर हळदी कुंकू अर्पण करावा तांदळाच्या राशीला आणि त्यावर ती प्लेट ठेवून नंतरच दिवा ठेवावा. बघा, प्ले प्लेट ठेवताना विसरू नका, कारण दिव्यातील तेल डायरेक्ट तांदळावरती पाझर श पाझरू शकतं. ही सगळी कृती करत अस असताना अर्थात तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरीसुद्धा ओम एम ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे मंत्र ज जप करावा हे आवश्यक आहे. आई भगवतीपर्यंत जाते. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत होत असते. आता सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे दिवा कोणता घ्यावा. सुरुवातीच्या काळी प्रत्येकजणी कुठल्याही धातूचा दिवा घेतात. फक्त एवढं लक्षात ठेवा की आपला दिवस नऊ दिवस पेटला पाहिजे असा दिवा खोलगट घ्यावा, जेणेकरून दिवा विझणार नाही. तर तुम्ही काळी दगडी दिवा वापरू शकतात, परत मातीचा दिवा वापरू शकता, चांदीचा दिवा, तांब्याचा दिवा, ब्रासचा दिवा असे दिवे तुम्ही वापरू शकतात. आता दिव्याची वात कोठे असावी, तर आता दिव्याची वात ही देवाकडे असली पाहिजे. आता वात कुठल्या दिश दिशेने यावी याच्या संदर्भात पण माहिती सांगणार आहे. वात घेताना सव्वा हात कापसाची वात घ्यावी. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं आधीच्या काळी की आपण घरात वात बनवायचो, पण आता इतका वेळ कोणाकडे पण नाही, तर विकत तुम्ही वात आणू शकता, सव्वा वात मिळून जाईल. वात घेताना दोन वाती मिळून एक वात करायची असेल तर सव्वा वात सव्वा हात म्हणजेच किती, तर आपला हात तो आहे तो बोटापासून कोपऱ्यापर्यंत तो एक हात झाला की अजून थोडे वरती एक बोट घ्यावे, असे मिळून सव्वा वात तयार होईल. या पद्धतीने तुम्ही वात घेऊ शकतात. वात लागत नाही सव्वा हाताची, कारण त्याच्या आधीच बरीच वात आपल्याला शिल्लक राहणे, पण तरीसुद्धा कमी नको पडायला म्हणून आपण सव्वा वात अशी घ्यावी. आता बघू दिव्याची दिशा नक्की कोणती असावी. तर बघा, गोल दिवा असतो की ज्याची वात डायरेक्ट वरती जाते, म्हणजेच वरच्या दिशेने जाते. तर असं म्हटलं जातं की त्या दिशेची वात म्हणजेच जर तुम्ही गोल दिवा घेतला आणि त्याच वात वरती असेल तर वरच्या दिशे दिशेने डायरेक्ट भगवंताकडे जाते. समजा जर दिव्याची वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर लक्ष्मी प्राप्त होते. अर्थात दक्षिण दिशेला आपण वात करत नाही, कारण या यमाची दिशा मानली जाते. पश्चिमेकडे केली तर समाधानी प्राप्त होते, ती लाख मोलाची आहे आणि पूर्वेकडील वात ही केली तर तुम्हाला सुखप्राप्ती होते असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला वात करू शकतात. म्हणजेच घटाच्या समोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. अखंड दिवा लावण्याचे महत्त्व काय आहे? खरं तर अखंड दिवा ला लावण्याचे महत्त्व काय आहे, तर तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू, तुम्हाला हे दुर्गा सप्तशती ही बऱ्याच काही सेवा करायच्या आहे. अखंड दिवा लावणे महत्त्वाचे आहे. तुम्ही म्हणाल आमच्या देवासमोर ऑलरेडी दिवा लावलेला आहे, पण तो अखंड दिवा लावायचा का? तर तो तरीसुद्धा आपल्या देवीच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा आहे. दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते व नवरात्रात वायुमंडल शक्तितत्वात तेजाने भरीत असलेल्या सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट करत असते, म्हणून हा आपण दिवा प्रज्वलित करतो. दिव्याला खूप महत्त्व आहे या दिवसांमध्ये. आपण बघा, कुठलीही सेवा करताना सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची आहे. दीप प्र प्रज्वलन करूनच अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला ही सेवा करायची आहे. देवासाठी तिळाचे तेलाचा वापर करायचा आहे. कुठल्याही दुकानात मिळून जाईल. एरवी पण देवासमोर आपण दिवा लावताना या तेलाचाच दिवा लावावा. भले तुम्ही तुपाची, आपण जेव्हा दिवाची आरती करत असतो तेव्हा तुपाचाच दिवा लावत असतो. तूप हे शुद्ध गायचं तूप असावं, म्हणजे अखंड दिवा आपण तेव्हा लावत असतो तेव्हा तेलाचाच वापर करावा. तर ते तिळाचे तेल हे सर्वात चांगले आहे अखंड दिव्यासाठी, तर तुम्ही तिळ तिळाच्याच तेलाचा वापर करावा. चांगल्या दृष्टीत होत होतं आणि नक्कीच शनी महाराजांची तुमच्यावर कृपासुद्धा राहते. तसेच देवाच्या समोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे. दिवा पेटल्यावर दिव्याची वात ही नेहमी शांत असावी, छोटी असावी, जास्त मोठी दिव्याची वात नसावी. आता दिव्याची प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावून त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. पण नव नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याच पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची पद्धत असते. आता घटस्थापना करा नका करू, अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यावर एक मंत्र म्हणायचा असतो, तो बघा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुभ्ये हा मंत्र म्हणायचा आहे. आणि म्हणजेच आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हटल्यावर आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, दिव्याला फुलसुद्धा अर्पण करायचं आहे. फुल अर्पण करताना तुमच्याकडे जे फुलं असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची वाटते की तुम्ही दिवा अखंड दिवा लावता तेव्हा खाली जरा मोठं ताट घ्या. ताट मोठं घ्यायचं, कधी काजळी काढायची असेल तर आपल्याला अडचण येणार नाही. आता शेवटी जाणून घेऊया दिवा वि विझू नये म्हणून कोणत्या तीन वस्तू दिव्यामध्ये टाकाव्या जेणेकरून तुमचा दिवा शांत होणार नाही. तर बघा, अखंड दिवा लावताना बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला आपण अखंड दिवा लावायचा आहे आणि तुमच्याकडे ज्या माळेला घट हलवले जातात घट उठताना त्या दिवशी तुमच्याकडे कुलाचार कुलधर्म असतो त्या दिवशीपर्यंत तुम्हाला अखंड दिवा तेवत ठेवायचा असतो. बघा, अखंड दिवा लावताना दिव्या लावण्यापूर्वी त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी पूर्वी एक वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यामध्ये त्या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहील आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. दुसऱ्या अजून दोन वस्तू आहेत त्या एकत्रित दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकलं, दिवा प्रज्वलित केला, त्यानंतर आपल्याला या दोन वस्तू एकत्रित टाकायच्या आहेत. त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहील आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. आणि तिसरी जी वस्तू आहे ती सेपरेट एकच आपल्याला या दिव्यामध्ये प्रज्वलित झाल्यानंतर टाकायची आहे. त्यामुळे सुद्धा या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहत राहतं आणि आपल्याला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. आणि बघा, काही जरी झालं आपण दिव्यात टाकलं तर दिव्याला थोडीशी का होईना काजळी येतच असते. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की ताई दिव्याला काजळी येते आणि ती काजळी काढताना तुमचा दिवा शांत होतो किंवा दिवा तो दिवा विझतो, तर याला काय करायचं, दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करायचं? तर बघा, दिवा कोणताही असो त्या दिव्यामध्ये काही तुम्ही काहीही टाका त्या दिव्याला काजळी ही येतेच असते. काजळी काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दिवा तुमचा बारीक असला आणि त्याच्यामध्ये जर तुमची काजळी टाकण्याचा प्रयत्न केला तर तो दिवा लगेच शांत होऊ शकतो. म्हणूनच काजळी काढताना काय करायचं, एक चिमटा वगैरे घ्यायचा, ती ज्योत अगोदर वरती करायची, वात अगोदर वरती करायची, तो दिवा खूप मोठा त्याची ज्योत होऊ द्यायची आणि मग वरच्यावरी काजळी आपण चिमट्याने काढून घ्यायची आहे. वात खाली ओढायची आणि तुम्हाला जेवढी त्याची ज्योत हवी आहे तेवढा प्रकाश दिव्याचा हवा तेवढा आपण ठेवू शकतो. तुम्हाला ज्योत करायची आहे पण काजळी काढताना दिवा अगोदर भरपूर वरती करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून काजळी काढताना दिवा विझणार नाही. कापसाला दिवा विज प्रज्वलित झालेला असला की ती एक ट्रिक लक्षात ठेवायची काजळी काढताना. दुसरं महत्त्वाचं की तुम्ही दिव्याची काजळी काढताना दुसरा दिवा घ्याय का घ्यायचा, तर तुम्ही तेलाचा दिवा लावलेला असेल तर दुसरा एक तेलाचा दिवा घ्यायचा. जर तुपाचा अखंड दिवा असेल तर तो दुसरा तुपाचा अखंड दिवा घ्यायचा, म्हणजे दिव्याने तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा वेळी दिव्यानेच दिवा प्रज्वलित क करत नाही, पण हा आप आपला अखंड दिवा आणि तो आपला अखंड दि ठेवायचा आहे, म्हणून पण दिव्याने दिवा या न नवरात्रीमध्ये प्रज्वलित करायचा असतो. आपला हा दिवा शांत झाला नाही तर सोन्यान पिवळा हा अखंड दिवा जर शांत झाला तर तुमचा दिवा ऑलरेडी लावून घेतलेला असेल. अखंड ज्योतीने आपण जो प्रज्वलित करून घेतलेला आहे म्हणून त्या दुसऱ्या लावलेल्या दिव्याने परत ही अखंड ज्योत आपल्याला लावून घ्यायची आहे. निरंजनाने हा दिवा घेतलेला तो आपल्याला फुंकर मारून किंवा शांत करायचा नाही, तर ते तेल असेल किंवा तूप असेल तो दिवा आपोआप संपेल तेव्हा तो शांत होऊ द्यायचा आहे.
अजून एक अक्षदा टाक दिव्यामध्ये आपल्याला दिवा पेटवण्याआधी अक्षदा टाकून घ्यायच्या आहे. तर चिमूटभर अक्षदा आपण त्या दिव्यामध्ये टाकायच्या. दिव्याला जास्त ऑक्सिजन मिळेल असं काही एक दोन चिमूट बुडाला अक्षदा टाकायच्या आहे. जे त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता अखंड दिव्यासाठी तुम्ही जर तिळाचं तेल वापरलं तर अतिशय उत्तम म्हटलं जातं की तिळाचं तेल वापरल्याने दिव्याला काजळी कमी प्रमाणामध्ये येते, तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकतात. काजळी कमी येते आणि अखंड दिवा तेवत राहतो. तुम्ही अजून दिव्यामध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे, त्याच्यासोबत लवंग, या दोन्ही वस्तू एकत्रित करून दिव्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहील. तुम्ही भीमसेन कापूरसुद्धा टाकू शकता. जर कापूर जो वितळला ना तर त्याच्यानंतर मग विरघळला की तुम्ही दुसरा कापूर टाकू शकतात. अशा या तीन वस्तू टाकू शकता. चला माझा हा व्हिडिओ इथेच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉग.